जय वळेखण. आज एक नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येत आहे. टाकोणकार खमाजनी व्यवस्था, टाकोणकार समाजाची व्यवस्था. तर आपल्या समाजाची व्यवस्था समजून घेण्याचा किंवा मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तरी एक आगळा वेगळ्या पद्धतीने तो मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी कर करत आहे. जसं जुन्या काळी मीही तो बोलताना समजा लहानपणी हा अनुभव हे केला की एखादा प्रश्न गल्लाला विचारायचा आणि गल्ला त्यानंतर त्याचं उत्तर द्यायचा. ही टेक्निक आपल्यात माहितीची देवाणघेवाण करण्याची होती. आजही ती टेक्निक म्हणजे ती पद्धत लोप पावलेली असली तरी माहिती सा स व्हिडिओमध्ये मी माहिती सादर करताना तशा पद्धतीने म्हणजे दिकरा आणि दादा इना माहिती संभाषण यामधलं संभाषण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेलच. तरी चुकभूल झाल्यास मला माफ करावे. तर दिक दिकरो दादा एक कवा लाग्यो की दादा सो दादा आपला माहिती चांदी माऊली किन कसो, म्हणजे बा आपल्या चांदी माऊली कुणाला म्हणतात? तर दादो गल्लो कवा लाग्यो की म्हणजे दादा बोलायला लागला की आपला माहिती चांदी माऊली जे आपलो तांडानो गामस तिनं कसं म्हणजे ज्या जागती आपलो तळांगलो होतो तिनं माहिती आपला बिखरा बिखरा जाग फुटोगोत्री थायो पसन आपली माऊली कायमस तिनं आपली चांदी माऊली कसं. म्हणजेच चांदी माऊली ही आपल्याला ज्या गावातून आपण वेगळ्या गावात स्थलांतरित झालो किंवा काही काही काळानंतर फुटल्या गेलो, जे आपलं मूळ गाव आहे त्या गावाला चांदी माऊली असं म्हणण्यात येत होतं. दादू कवा लाग्यो की अवधा माहिती बोली पडी बोली पडीन बोली मग ये बात करियो की ज्या ज्या गाम माहिती तुमनं थयो त्या त्या गाम माहिती तीन खोकी खात खोकी पाच खोकीनं तुमनं मनसबदारी थई पसंती तुमनं तिहा जा जागती चांदी माऊली बहाल करी. म्हणजे बा ज्या गावात तुम्ही कनी आहे त्या समजा त्या काळातले त्यांच्या ठिकाणी त्यांची पाच कोखी तीन कोखी खात कोखी अशी मनसबदारी त्यांना त्या ठिकाणी बहाल करण्यात आली आणि तेव्हापासून चांदी माऊली त्या गावाला देण्यात आली. जसं आमची विवऱ्याची चा विव कुवारीची चांदी माऊली विवरेकर आहे. त्यानंतर अंबाशीची ही चव्हाणची चांदी माऊली आहे, हदेची हिमज्याची. तर दादो ये आम कवा लाग्यो की दादो, हा जागती तुम कह्यो की तीन खोकीस, खात खोकीस, पाच खोकीस, इन सुसव. तर दादो कवा लाग्यो म्हणजे बा की जे तुम्ही म्हणून राहिले की बा पाच खोकी, तीन खोकी, खात खोकी, नेमकं म्हणजे हे काय असतं, काय होतं? तर दादू कवा लाग्यो, दिकरा, आपला माहिती तीन कोखीनी मनसबदारी होती, पाच कोखीनी मनसबदारी होती, खात कोखीनी मनसबदारी होती. इनं मनसबदारी दस जे गाम माहिती जिनो माऊलीस चांदी माऊलीस त्या ती मनसबदारी देई लागस, त्या पण ती तिनो तांडोती घेरो पडस. म्हणजे बा आपल्यात जे काही माऊली असायची किंवा चांदी माऊली असायची यांना तीन कोखी पाच कोखी बहाल करायचं, म्हणजे एक मनसबदारी देत असायची की बा जर मी या गावाचा वडागोत्री किंवा जो एक मुख्य मुख्य व्यक्ती आहे तर बा हे हा एरिया हा काही माझ्या अंडरमध्ये आहे, माझ्या ताब्यात आहे, या एरियात काही माझ्या परवानगीशिवाय जात बिरादरीनो म्हणजे काही समाजाचे जे निर्णय होतील त्यासाठी माझी विचारपूस किंवा काही माझं मत त्या ठिकाणी घेणं फार महत्त्वाचं असेल, असे नियम असायचे. तर आम दादो ती पुसावा लाग्यो की दादो, आ वात खाशीस बा, ही गोष्ट बरोबर आहे, पसन आपला माहिती वळखुना थास, पसन वळखुना आपला हे बिखरा जागो लई जास, म्हणजे आपल्यात वळखुना आहे, आपण वळखुना दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातो. तर आपला माहिती माऊली बिखरा जागा समून लतो लई जातो नाही, तर बाबा आपल्यात माऊलीला स्थलांतरित का बरं करण्यात नाही आलं? तर दादो कवा लाग्यो, दिकरा, आपला माहिती मांडनानी बोलीस तिनो मांडी दस, म्हणजे बस स्थापना करण्याची बोली आपल्यात आहे.
उठवण्याची बोली आपल्यात नाही. माऊली उचलून नेणे ही पर परंपरा आपल्यात नाही. आजकाल किंवा काही वेळी असे प्रयत्न झाले असतील, पण एकदा मांडणा केल्यावर माऊली आपण उचलत नाही, हा रिवाज बापदाद्यांचा चालत आलेला आहे. तर बऱ्याच बाबतीत आज काही मुद्द्यांवर बोलता आलं, आणखीही काही मुद्द्यांवर बोलू. अजून बरेच मुद्दे आहेत आणि व्हिडिओ बऱ्याच बाबतीत वाढणारही, पण बऱ्याच अशा मुद्द्यांना या ठिकाणी मांडण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि विशेष करून संभाषणात संभाषण पद्धतीने किंवा की एका याचं म्हणजे मुलाचं आणि त्यांच्या आजोबाचं शब्दशः वर्णन, संभाषण अशा पद्धतीने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेल. याने उपयोग हा एक होईल की वाघरी बोलल्या जाईल. विशेष करून जे जुनी पद्धत होती की गळ्यांच्या मुखीचे शब्द आणि यांच्या मुखीचे शब्द याकडून एक नवीन ऐकण्यासही फार भारी वाटेल, तर या प्रयत्न करेल. तरी माझी एक विनंती आहे की असे बरेच मुद्दे आहेत जे मी अक्षरशः लक्षात घेऊ शकत नाही. आपणही ते काही आपल्या मनात मुद्दे असतील ते कमेंटला टाकण्याचा प्रयत्न करावा. ते टाकल्यानंतर त्यावर नक्कीच मी चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करेल आणि योग्य पद्धतीने संस्कृतीला मांडण्याचाही मांडण्याचा प्रयत्न करेलच. शेवटी दादानो हात पगनी मोली दिकरांना माथुपर लावानू वखत लागस, म्हणजेच बापदाद्यांच्या मुखीतून येणारे शब्द हे पोराच्या मुखी येण्यासाठी किंवा समज येण्यासाठी थोडाफार वेळ लागेलच. बऱ्याच चुका होऊ शकतात. कोणीही हे नसतं, आपलं परफेक्ट नसतोच, त्यामुळे बऱ्याच चुका होऊ शकतात. त्या ठिकाणी आपण थोडंफार सांभाळून घ्यावं, कारण एका नवीन उप उपक्रमाने नवीन माहितीची देवाणघेवाण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत आहे. तरी सहकार्य करावं एवढंच बोलू इच्छितो. जय वळेखण.